लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
वीस नोव्हेंबर रोजी राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता सर्वांचे लक्ष या निवडणुकीच्या निकालाकडे लागले आहे. सावनेर विधानसभा मतदारसंघात शेवटची माहिती मिळाली तेव्हा क्षेत्रात अडुसष्ट पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान झाल्याची माहिती आहे. यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. सावनेर विधानसभा मतदारसंघात झालेल्या रणधुमाळीमध्ये राज्याचे लक्ष लागलेल्या अनुजा सुनील केदार विरुद्ध आशिष रणजित देशमुख या मुकाबल्यामध्ये काय होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. विधानसभा मतदारसंघात ही जरी थेट निवडणूक वाटत असली तरी या सीटवर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, अपक्ष उमेदवार अमोल रणजित देशमुख, अपक्ष उमेदवार पंकज मनोहर घाटोडे किती मतविभाजन करतात यावर निवडणुकीचे निकालाचे समीकरण अवलंबून आहे. सावनेर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवर वाढलेली महागाई, क्षेत्रातील बेरोजगारी, सावनेर विधान मतदारसंघामध्ये विकास कामांची कमी, केदार कार्यकर्त्यांची गुंडागर्दी, अवैध व्यवसाय, सट्टापट्टी, त्यासोबतच महाराष्ट्र शासनाद्वारे राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असे अनेक मुद्दे निवडणुकीच्या केंद्रस्थानी राहिले. त्याचा परिणाम येणाऱ्या तेवीस नोव्हेंबरच्या निकालामध्ये स्पष्ट जाणवणार आहे. निवडणूक येणाऱ्या उमेदवाराकडून मतदारसंघातील जनतेच्या मोठ्या अपेक्षा आहेत. विधानसभा क्षेत्रात बेरोजगारीची मोठी समस्या हाताळणे, विकास कामांना गती देणे, विकास कामात होणाऱ्या भ्रष्टाचारावर रोख लावणे, अधिकारी कर्मचारी यांच्या कार्यप्रणालीवर लक्ष ठेवणे व पारदर्शी कारभार करणे, क्षेत्रात होणाऱ्या अवैध व्यवसायावर प्रतिबंध लावणे, क्षेत्रात होणारी गुंडागर्दी व माफियागिरी यांना संपुष्टात आणणे, क्षेत्रात शैक्षणिक संस्थांची निर्मिती करून युवा सुशिक्षित मतदारांना उद्योगधंद्याच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणे, तसेच क्षेत्रातील शेतकरी, कामगार, मजूर, प्रकल्पग्रस्त व सामान्य जनतेकरिता आवश्यक उपाययोजनेकरिता शासन दरबारी पाठपुरवठा करणे असे अनेक मोठे आव्हान निवडून येणाऱ्या उमेदवारांसमोर आगामी पंचवार्षिकमध्ये राहणार आहेत. या निवडणुकीनंतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी निवडून येणाऱ्या आमदारावर राहणार आहे. आगामी पंचवार्षिकमध्ये लोकांच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यास या बाबीचा फटका आगामी काळात होणाऱ्या इतर निवडणुकांमध्ये बसू शकतो.